कधी कधी आयुष्य इतकं अवघड होतं की हसणं देखील एक प्रकारचं धाडस वाटतं. पण तरीही आपण हसतो, कारण कोणाला आपलं दुःख दाखवायचं नसतं. काही नात्यांमध्ये शब्द कमी पडतात, पण डोळे सरळ सांगून जातात आणि त्या अश्रूंमध्ये साठलेली भावना खरं प्रेम असतं. जी माणसं तुम्हाला सतत समजून घ्यायचा प्रयत्न करतात त्यांना कधीही सोडू नका. अशी माणसं नशिबानेच मिळतात. शांत राहणं म्हणजे दुर्बलपणा नव्हे, तर समजूतदारपणाचं उच्च स्वरूप आहे. कारण आरडाओरडा कुणालाही करता येतो, पण शांतता मनाला शक्ती देते. प्रेम हे फक्त जवळ असणं नाही, तर दुराव्यात देखील त्याची उष्णता टिकवणं असतं. आपण किती चांगले आहोत हे आपल्याला नाही, पण आपल्यामुळे कोणाचं आयुष्य सुंदर झालं हेच खरे आपले मापन आहे. वेळ आणि नाती दोघंही फार मौल्यवान असतात. वेळ मिळेल तेव्हाच नाती जपा आणि नातं टिकवायचं असेल तर वेळ द्या. कधी कधी खूप काही बोलायचं असतं, पण समोरच्याला समजून घ्यायची इच्छाच नसते, तेव्हाच मौनाचं सर्वात मोठं उत्तर ठरतो. नशिबापेक्षा जास्त आणि वेळेपेक्षा लवकर काही मिळत नाही, पण संयम ठेवला तर प्रत्येक गोष्ट आपोआप मिळते. जगातलं सगळ्यात मोठं सुख म्हणजे कोणतरी तुम्हाला तुमच्या अस्तित्वासाठी स्वीकारतं. मन दुखावल्यावर माणूस निशब्द होतो आणि हे निशब्दपण फार काही सांगून जातं. कोणीतरी तुमच्यासाठी वेळ काढतो म्हणजे त्यांना तुमचं महत्त्व आहे, कारण वेळ कुणाकडेही जास्त नसतो. काही गोष्टी विसरायच्या नसतात, कारण त्या आठवणींच्या पाठीमागे असतो एक काळ जो खूप सुंदर होता. आयुष्य म्हणजे सतत बदलणारा एक प्रवास आहे, पण काही नाती आणि क्षण मात्र कायम आठवणीत राहतात. प्रेम करणं म्हणजे समोरच्याच्या सवयींसोबत त्याच्या चुका पण स्वीकारणं. खरं नातं तेच असतं जे वेळ, अंतर आणि परिस्थिती यांच्यावरही तग धरून राहतं. हृदय जिंकायचं असेल तर शब्द सौम्य असायला हवेत आणि वागणं खरं असायला हवेत. जग जिंकलं नाही तरी चालेल, पण कोणाच्या तरी हृदयात घर केलं ना, तर ते खूप मोठं यश आहे. एखाद्याच्या गैरहजेरीत त्याची उपस्थिती जाणवते, तेव्हा कळतं त्याचं खरं महत्त्व. रोज भेटणं हेच नातं टिकण्याचं मोजमाप नसतं, रोज आठवण येणं हेच खरं प्रेम असतं.